खेड नगरीचे माजी नगरसेवक सन्माननीय पप्पूशेठ चिकणे साहेब आपल्याजवळ संवाद साधतील. एकच मिनिट साहेब.
यानंतर होणारा सामना झोला युवा प्रतिष्ठान आंबवली आणि संघर्ष चिपळूण. झोला युवा प्रतिष्ठान आंबवली आणि संघर्ष चिपळूण या दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीनं हा पहिला पुकार. दोन्ही संघांनी आपली तयारी करून घ्यायची.
नमस्कार, जय कबड्डी. ओम साई क्रीडा मंडळ खेड आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. या स्पर्धेसाठी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय श्री किरणजी नांदगावकर साहेब, तसेच आमचे कार्याध्यक्ष महेश भोसले साहेब, तसेच माजी नगरसेवक अजय माने, आमचे ज्येष्ठ सल्लागार चंद्रकांत पाटे साहेब यांचे सुपुत्र शंकर पार्टे, या ठिकाणी उपाध्यक्ष खेडेकर साहेब, देवळेकर साहेब, तसेच माजी नगरसेविका रुपालीताई आणि ह्या ओम साई क्रीडा मंडळाचे सर्वे सर्वा राकेश खेडेकर, यश खेडेकर आणि रोहन खेडेकर, तसेच पंच मंडळ, माझं खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे सर्व सदस्य, कार्यकर सर, भोसले सर, बाबा, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे सदस्य, रत्नागिरीतून आलेले, पासून आलेले खेळाडू. विशेष म्हणजे तालुका स्पर्धा या कंटिन्यू चालू आहेत, पण जिल्हास्तरीय स्पर्धा घ्याव्या आणि राकेश शेटने असोसिएशनच्या समोर प्रस्ताव ठेवला. दर्जेदार स्पर्धा जी खेडमध्ये राज्यस्तरीय जशी स्पर्धा होते तसं नीटनेटकं आणि चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. खरंच या स्पर्धा अशा दर महिन्याला, दर आठवड्याला खेडमध्ये व्हायला पाहिजेत, पण स्पर्धा घेणं म्हटलं की आर्थिक बाब आली आणि या ठिकाणी आज खरंच समाधान वाटतं. माननीय नांदगाव साहेब, के के भाई यांच्यासारखे जर लोक आपल्या पाठीशी असतील तर शकतो. खरंच मी असोसिएशनचे सन्माननीय नांदगाव साहेब म्हणजे के के भाई यांचं खरंच या ठिकाणी आभार. या स्पर्धा ज्या मंडळांनी घेतल्या, ओम साई क्रीडा मंडळ, त्यांचे आभार व्यक्त करतो. ह्या दर्जेदार स्पर्धा आज आणि उद्या अशा 2 दिवस होणार आहेत. आपले लाडके आमदार सन्माननीय गृहराज्यमंत्री योगेंद्र कदम हे उद्या या ठिकाणी या स्पर्धेला भेट देणार आहेत. उद्या ह्याच्यापेक्षा दर्जेदार खेळ आपल्याला बघायला मिळतील. आज पहिला दिवस आहे. उद्या या ठिकाणी असं नांदगाव साहेबांना, कारण आज पहिल्यांदाच मी बघितलं, पुढच्या वर्षी साहेब या ठिकाणी उभं राहायला जागा नसेल, एवढी प्रचंड गर्दी आमच्या खेडमध्ये कबड्डीसाठी होते. सुरुवातीला माणसं कमी असतात, पण जशा स्पर्धा वाढत जातील, जशी संघ खेळत जातील, तशी स्पर्धा आणि तसेच खेळाडू आमच्या इथले आणि रसिक येत जातात.
खेड म्हणजे कबड्डीजवळ एक जुळलेलं नातं आहे. खेडमधनं चांगल्या दर्जेदार मुली खेळून गेल्या, मुलं चांगली खेळलेली आहेत. आज राज्य, नॅशनल या ठिकाणी आमचे चांगले खेळाडू खेळलेले आहेत. ह्याच मातीत घडलेला आमचा अनिल खेडेकर आहे, जो आज सैन्य दलामध्ये एक आर्मी मॅन म्हणून खेळतो. आज आम्हाला अभिमान आहे. हे असे चांगले खेळाडू या ठिकाणून घडून गेलेले आहेत. ह्या कबड्डीला आता प्रो कबड्डीच्या माध्यमातून आता ह्याच्या आधीच्या सामन्यामध्ये खेळलेला आमचा आता खरंच अभिमानाने सांगतो, काही दिवसामध्ये तो सुद्धा आपल्याला प्रो कबड्डी सारख्या चांगल्या खेळामध्ये खेळताना दिसेल. आमचे प्रो कबड्डीचे पंच आहेत, खेळाडू आहेत. खेळ हा कबड्डीच्या माध्यमातून आता हळूहळू पुढे पुढे चाललेला आहे. हे सर्व शक्य आहे ते या खेळाडूंच्या माध्यमाने आणि हे असलेल्या रसिक जनतेच्यामुळे. या ठिकाणी हे चांगलं आयोजन केल्याबद्दल मी ओम साई क्रीडा मंडळ खेड यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप मोठ्या गोष्टीचा उल्लेख पप्पूशेठ आपण केला. आज खेळामध्येच नव्हे तर सांस्कृतिक विभागामध्ये देखील आज खेळ खूप पुढे चाललाय. आपण या ठिकाणी एका मुलीचा बॅनर पाहतोय, कुमारी सानिका समीर जाधव.